नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझं नाव रोहित विठ्ठल माळी, राहणार डोनोली, तालुका शावडे, जिल्हा कोल्हापूर.
आपली ही जी दोडक्याची व्हरायटी, दोडक्याची व्हरायटी कोणती हो?
नवीन 978 F1.
नवीन 978.
978 F1.
लागण कोण किती दिवस झाले सर?
2 महिने झाले.
2 महिने झाले. तोडे चालवून किती दिवस झाले?
थोडे चालून आपलं एक 10-12 दिवस झाले.
10 दिवस झाले आहे की नाही?
10 दिवस झाले. होय.
आता ह्याचं सेटिंग सर बघायला गेलो तो सेटिंग किती झाले हो?
होय. सिटी आपलं आहे बाकी एक दोन,
आता हे याचं एकच फुटाचं अंतर बघतोय आपण, ह्यात सेटिंग किती झाले जरा सांगा.
हा एक फुट, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
हां हां, म्हणजे तुम्ही इथनं हल्ला पण नाही, जिथं उभारलाय तिथनंच तुम्ही जर मोजायला गेले तिथे किती किती साईज आहे, किती फळ आहे, ती फळ आहेत आहे की नाही?
होय. 13 13 14 15 आहे. होय.
ह्याचं हार्वेस्टिंग कधी केलं हो?
आज आज सकाळी झालं,
आज आज सकाळी झाले. होय.
सकाळी ह्यातला माल काढलेला आहे, काढून सुद्धा जर साईज ही जर बघायला गेलो, ही साईज किती झाली, ही उद्या हार्वेस्टिंगला येते, हे येते, हे कधी येते?
काढलेला एवढं आहे. होय. उद्या सकाळी एवढी येते. होय.
परवा
सकाळ मग परवाच्याला परवाच्याला येते.
परवा दिवशी येते, आणि हे त्याच्या परवा दिवशी, त्यानंतर लगेच हे आहे, ह्या पाठोपाठ लगेच हे आहे, लगेच नंतर हे आहे, म्हणजे एक दिवस सुद्धा खाड कांडोकांडी सेटिंग झालेलं आहे.
परवाच्याला येते. होय. होय. कांडो कांडी आहे. कांडो कांडी सेटिंग आहे.
म्हणजे आपल्याकडे किती स्टेजेस आता ठरले आहेत, ह्या सगळ्या स्टेजेस आहेत, 3 ते 4 स्टेज आहेत आहे की नाही?
सगळ्या स्टेज आहे. 3 ते 4 स्टेज आहे. होय.
म्हणजे पुढच्या 8 दिवसाचा माल इथं तयार आहे आपल्यापाशी.
तयार आहे. होय. हा म्हणजे हा तोडला की पुन्हा तर लगेच हा येतोय, हा तोडला की पुन्हा दुसरे लगेच हा येतोय.
हा,
म्हणजे थांबत नाही माल, थांबत नाही माल, माल थांबत नाही.
थांबत नाही. नाही सर, तुम्ही भाजीपाला किती वर्ष आलं करताय?
आमचा म्हणजे पहिला नसा पाण्याची कमतरता असल्यामुळे आम्ही माल करत नव्हतो हे भाजीपाला ते.
बर, हां,
आता जरा SCTवैदिक हे आल्यामुळे सरांची जरा गाठ घेतली आम्ही, शिवाय सरांची.
बर,
मग ते म्हटलं तर असं तर आपलं जर औषध आहे हे वापरले तुम्ही, तुम्हाला 100% रिझल्ट येणार.
येते,
मग आम्ही एकदा दोडक्याला वापरला, दोडक्याला मग रिझल्ट आला.
हां, हम्म,
पहिला आम्ही 4.5 फुटा सरी होती तेव्हा 3 फुटात टोकनलेलं, बॅट टोकनलेला.
हां हां, बर
मग त्या एक महिनाभर गेल्यावर पूर्ण पॅकच झालं ते, म्हणजे आज घुसायलाच येत नव्हत्या, एवढं पॅक झालं.
बर, एवढं हे कधी केलं होतं सर दोडका तो?
ते आता मागल्या वर्षी पावसाळ्यात होता, पावसाळ्यात होता.
मागच्या वर्षी केलं. मागच्या वर्षी केलं. बर, म्हणजे किती फुटावर लागण केली? 3 फुटावर.
3 फुटं गेले ते.
आता किती फुटावर लागण केली सर?
आता 4 फुटावर आहे, 4 फुटावर आहे.
4 फुटावर लागण केली. लागण होऊन आज किती दिवस झाले?
आज 2 महिने झाले, 2 महिने झाले.
2 महिने झाले. सर पाठीमाग सर बघतोय बघा, हे पाठीमागे जरा झूम करून बघतोय, एक तर जागा शिल्लक आहे कुठं?
सेटिंग
अजिबात सगळं अजिबात स्पेस शिल्लक दिसत नाही की नाही?
सेटिंग झालं. होय होय.
सुरू
एवढं लांब लांब लागण करून सुद्धा एवढा माल दाट लागण्याचं कारण काय सर?
SCTवैदिक,
वैदिक काय वापरलं आणि कसं वापरलं जरा सांगा सर.
SCT वैदिक. पहिला आम्ही कृषी अमृत काही वापरलं नाही, तर आमची चूक झाली. पहिलं वांग्याचा प्लॉट होता यात, मग आम्ही पहिलं काय कृषी अमृत टाकलं, आणला तसं बॅट टोकनल्या, बॅट टोकनल्या पुन्हा मग आपलं फ्रूट चार्जर खालनं सॉईल चार्जर ते सोडलं.
बर, हां, बर, हां हां
सोडल्या मग जरा फरक वाटला बऱ्यापैकी.
हां,
मग पुन्हा मग ते पूर्ण रोपं गेलती पूर्ण बरं, पूर्ण प्लॉटच गेलता तो पूर्ण बसलं, काय मुळा सुटत नव्हते, हे नव्हतं, कारण आम्ही खाली खतं टाकलं नव्हतं, खतच घातलं नव्हतं.
बर. प्लॉट म्हणजे पूर्ण बसला होता प्लॉट. हां हां. खतच घातलं नव्हतं. बर. हां.
मग सरांची गाठ घेतली, सर म्हणलं असं हे झालं, हे करायला लागते, प्लॉट सक्सेस करायला लागते.
हम्म. हां.
मग त्याने LSQ treatment दिली. हा LSQ treatment दिली.
LSQ treatment दिली. बर, त्यात कशी कशी ट्रीटमेंट दिली जरा सांगायचं.
LSQ म्हणले आपलं एल लिप चार्जर फ्रूटमध्ये भिजत ठेवलं,
हां.
लीप आणि सेटिंग, लीप
सेटिंग
भिजत घातलं.
सेटिंग आणि
हा त्या
क्वालिटी
क्वालिटी भिजत ठेवलं, सेपरेट सेपरेट ह्याच्यात भिजत ठेवलं, 3 दिवस भिजत
हा त्यात
फ्रूट चार्जरमध्ये भिजत घातलं.
ठेवलं.
हा हा भिजत घातलं 3 दिवस आणि ते आपण त्या गोड टाकून त्या हलवून घेतलं ते.
हां हां
आणि तीन दिवसानंतर झाल्यानंतर ते पुन्हा मग पंपाला घालून ते सोडून दिलं.
हां हां. सोडलं. बर.
हा सोडून दिलं. मग ते सहाव्या दिवशी फरक पडला आपल्याला.
किती दिवशी?
सहाव्या दिवशी
सहाव्या दिवशी. बेसल डोस न घालता.
न घालता फरक पडला, म्हणजे आम्हाला वाटत नव्हतं असं येईल ते.
बर. हां. बर.
मग ते आलं, ते
म्हणजे एकदम त्याने पिकअप घेतला.
पिकअप घेतला.
बर, तिथनं पुढे काय केलं?
तिथनं पुन्हा मग सर म्हटलं तर कृषामध्ये टाका, हा
बेसल डोस
बेसल डोस घालूया.
बेसल टाका.
हां बर.
मग 6 गुंठ्याला आम्ही 1-2 फूट टाकली ते.
हां हां.
ते रूट चार्जर पुन्हा न्यूट्री हा RNPH टाकलं, कृषामध्ये सगळं टाकलं आणि निंबाचा कागद फाटला त्यात जर आम्ही असं हलवून ते पूर्ण फाटलं.
RNPH आणि कृषी अमृत. हां. आता हे जर पेपर बघतोय सर, पूर्ण आता हे फाटलेला पेपर आहे का नाही?
हा
म्हणजे जुना पीक आहे.
दुसरं पीक सेकंड वीस हो
हे तर अगोदर आधी वांग केलं
जुनं पीक आहे,
वांग
होतं.
वांग केले होते.
बर. हां.
मग ते हलवलं आणि ते पुन्हा पाण्यात सोडलं. पाण्यात पुन्हा कमतरता आमची आहे, पाणी आम्हाला इथं वेळच्या वेळी मिळत नाही.
बर. मिळत नाही, म्हणजे कमी पाण्याचं क्षेत्र आहे आपल्याकडे.
बोर हा कमी पाणी, बोर आमच्याकडे 10 मिनिटं चालते, ते काही येत नाही.
बर
आणि आम्ही एकदा ना ते इरिगेशन पाणी घेतलं, 1-2 तास घेतलेलं.
बर. हां.
मग त्यामुळे हे केलं आणि पाणी सोडून दिलं.
बर.
मग मला वाटतं 15 दिवशी जर का नाही ते कृषामुळे ते लागलं, पूर्ण झाकूनच गेलं.
हां. म्हणजे पूर्ण झाकाळा प्लॉट.
हा पूर्ण झाकून, म्हणजे काय वाटतच नव्हते असं,
हां. हे आता आता ठीक आहे.
उपडून दाखणार होतो, उपडून दाखवायचं तो.
येईल असं वाटत नव्हतं.
बर. हां.
होय, पूर्ण झाकूनच गेलं ते.
बर बर. आणि त्यानंतर जर सेटिंग जर बघायला गेलो तर सेटिंग अगदी जबरदस्त झालेलं आहे.
होय, जबरदस्त झालं.
जो प्लॉट तुम्ही काढणार होता त्यानं LSQ treatment आपल्याला तारलेला आहे.
काढणार होता. होय,
आहे की नाही?
एक नंबर प्लॉट. हो,
म्हणजे सुरुवात तुम्ही बेसल डोसने केली नव्हती.
नाही
नाही नाही नाही,
म्हणजे नवीन शेतकऱ्यांनी जर टेक्नॉलॉजी वापरायची असेल तर LSQ ट्रीटमेंटनं सुरुवात केली पाहिजे.
सुरुवात केली पाहिजे.
खरं आहे खोटं आहे सर?
नाही बरोबर आहे,
आणि नंतर जर तुम्ही लगेच जर चालू करायचं असेल तर बेसल डोस तुम्ही कधी पण देऊ शकता.
हा, आता मग तुम्हाला माल किती आला?
कधी बी देऊन चालते.
खरं आहे खोटं आहे? आहे की नाही?
LSQ treatment तुम्ही वापरली का नाही, 101% मी रिझल्ट येणार.
हां. येणारच.
6व्या दिवशी रिझल्ट आलाय आम्हाला, 6व्या दिवशी रिझल्ट आलाय.
कितव्या दिवशी? सहाव्या दिवशी. बर, तुम्हाला लगेच काय वाटलं, परत काढू वाटलं का ते प्लॉट?
पुन्हा नाही, पुन्हा जर फरक पडला म्हटलं आता नॅट लागलंय त्याला, नॅट लागलंय म्हटलं आता आम्ही कृषावरून ते खाली सोडलं.
येते आता आता सर. हां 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 हां. बर.
मग ते लगेच पाण्यात सोडल्यामुळे जरा फरक पडला, मला फरक पडला.
फरक पडला. तिथनं झाले.
10 दिवस झाले, 40 किलो निघते, 40 किलो.
दररोज किती माल निघतोय सर? दररोज 40 किलो. काय दर आहे सर आज?
आता 20 रुपये पावशेर, 80 रुपये किलो आहे,
80 रुपये किलो आहे.
असं निघतोय ना जोडी
80 रुपये किलो आहे.
40 रुपये 40 किलो किती झाले सर?
8 32
8 32
3200 रुपये झाले. आपण 3000
32.
32 रुपये 3000.
रुपये धरू सर.
होय,
3000 रुपये धरू. आता किती दिवस चालू झालं? 10 दिवस झाले चालू.
10 दिवस चालू झालं. होय,
म्हणजे 10 दिवसाचे 3000 पण किती रुपये झाले सर? 30,000 रुपये झाले.
10 दिवस 30,000 30,000.
आता माल किती निघाला तुमचा?
आता पण आमचा 500 450 किलोपर्यंत निघाला, 450 किलो.
450 किलो म्हणजे किती रुपये झाले सर आज रोजी 10 दिवसात?
8 8 चौक 32,
40 रुपये धरलं तर 32
8 चौक 32, 32,000.
32, 32,000 रुपये 10 दिवसात झाले सर.
10 दिवसात झाले.
झाले.
अजून किती दिवस चालेल प्लॉट सर आपला?
आणि महिनाभर चालला, बास झाला आम्हाला.
जस जसं सर आपला प्लॉट आता मोठा व्हायला लागलाय तस तसं
होय,
होय, तसं वाढवा.
ॲव्हरेज वाढणार का कमी होणार?
वाढणार कमी वाढणार की.
वाढणार का नाही? आपण सरासरी तेवढंच जरी धरलं, दररोज 40 किलो जरी धरलं तर किती अजून माल निघू शकतोय सर?
वाढणार वाढणार. होय, धरणार.
काय वाटतंय तुम्हाला?
तरी
3 चौक 12 म्हणजे 1.25 टन निघणार.
अजून 1.25 टन माल निघणार आहे.
सव्वा टन, सव्वा टन, होय,
1.25 टन.
जर पैशात जर हिचं गणित करायला गेलो तर अजून पुढचं तर किती माल, किती पैसे
1.25 टन माल निघाला तेव्हा. होय,
मग नाही म्हणतं लाख रुपये तर व्हायला पाहिजे.
होतील सर अजून? अजून 1 लाख रुपये होतील.
लाख रुपये, लाख रुपये.
आणि झालेले आता किती? 30,000 रुपये.
30,000 झाले. होय, बरोबर.
1,30,000 रुपये नेट आपले शिल्लक राहिले आहे की नाही?
30,000 शिल्लक राहिलो, शिल्लक राहिलो.
त्यातला खर्च किती झाला असेल सर आतापर्यंत टोटल?
खर्च आम्ही लई केला नाही, कारण पाण्याची कमतरता असल्यामुळे नाही ते खात पण बरोबर व्यवस्थित लागत नाही.
हां हां
मला वाटतं 5 ते 6 खर्च केलाय.
किती?
5 ते 6 हजार, 6,000 खर्च.
6,000 रुपये. अजून 6,000 रुपये धरू सर आपण. किती?
होय, 6,000, अजून 6,000.
6,000 जरी धरला तर किती हजार रुपये खर्च झाला?
होय, 12,000 खर्च होतो.
12.
12,000 रुपये. 15,000 रुपये धरू आपण.
15,000.
झाले आपले किती? 1,30,000 मधून 15,000 रुपये गेले.
होय, एक 15 राहते.
किती राहिले सर? 1,15,000 रुपये राहिले.
होय,
6 गुंठ्यात, 6 गुंठ.
किती गुंठ्यात?
6 गुंठ्यात.
6 गुंठ्यात 1,15,000 रुपये शिल्लक राहिले. किती दिवसात सर?
होय,
किती
3 महिने
3
दिवस प्लॉट चालतो दोडक्याचा? 3 ते 3.5 महिने.
होय, 3.5 चालतो. आणि आपला दोडका कसं सांगा, त्यातला 4 किलो निघाला का नाही, वरला एक 4-5-6 किलो का नाही जरा वाकडा तिकडे निघतो या.
बर. हम्म हम्म हां
तर ते आम्ही गलीत नाही का नाही, म्हणजे आपले शेजारी आहेत, शेजार पाजारी आहे का, त्यात देऊन टाकतोय.
हां हां बर.
ते मग ते इकडे जावा तुम्ही, ते मग ते हे तर पैसे हे तर किती पैसे मिळणार आहे, 100-200 मिळतील, ते खाऊ ते गोरगरीब
हां हां बर. म्हणजे शेजाऱ्यांना पण तुम्ही देऊन हे माल एवढा शिल्लक राहतोय.
शेजारी. होय,
म्हणजे बघा सर, शेतकरी काय म्हणतो की शेती परवडत नाही.
आणि चव पण आहे याला का नाही, याला चव, हा चव आहे, एक नंबर चव आहे याला, एक नंबर आहे.
हा, चवीच्या बाबतीतला अनुभव काय? चवीच्या बाबतीतला अनुभव. हा, आता जर सर काटा बघायला गेलो, हे काटा बघता होय साडे, जर काटे बघायला गेलो तर काटे कशी जबरदस्त आहे तो.
होय, एकदम हा जबरदस्त आहे. होय,
वा, प्रत्येक ह्याला काटे किती आहेत असं मार्केटला सर अशी आपण दोडकी कधी बघायला मिळतात का हो?
नाही आपलं म्हणजे आमच्या बांबोड्या या बाजारात का नाही आपल्याला दोडका मिळत नाही कुठंच नाही.
नाही, मग आपला दोडका असा येण्याचं कारण काय?
ते SCTवैदिक, SCTवैदिक एवढं ताकद म्हणलं लई ताकद आहे, काय माहित आता ते जादूच आहे, जादू आहे, जादू आहे.
वैदिक. वैदिक मध्ये एवढी ताकद आहे कसं काय? जादू आहे <laughs> खरंच काय?
होय, खरंच आहे.
आम्ही आलोय म्हणतोय.
कारण नाही आम्ही LST treatment वापरली का नाही म्हणजे काय वाटतच नव्हतं हे.
हा हा आहे की नाही?
लई फरक पडला, न पडण्यासारखं फरक पडला, न पडण्यासारखं फरक पडला.
म्हणजे न पटण्यासारखा रिझल्ट आहे तो, आहे का नाही?
आता आमच्या इथं माघारी का नाही, आमचं एक 2-3 शेतकरी आहेत, ते माघारी प्लाट येऊन बघून जाते.
हा हा तुमच्या परस्पर येऊन बघून जातात का बरं?
हा परस्पर येऊन बघून जाते, कारण ते म्हणजे माल कुठून आणता एवढा एवढा साधा माल आणतोय कुठून?
रान तर आहे 6 गुंठ, रान तर आहे 6 गुंठ आणि माल आणते 1 एकराचं, आहे की नाही?
हा 6 गुंठ आहे. होय, ती दोन तर आता गलीत नाही गेलो की एक रोजची एक मोठी पाटी घेऊन येते.
हा हा जी 1 एकर शेतकऱ्याला एक मोठी पाटी येत नाही ती आपण 6 गुंठवाला घेऊन जातोय
होय, नाही 6 गुंठ घेऊन जातो दररोज.
दररोज.
दररोज. आणि भाजीपाल्यामध्ये हा
गलीतली बावारत्याच, गलीतली बावारत्याच म्हणजे काय करते काही.
काय सांगताय, बावरतेत
होय,
पाणी तर कमी आहे.
गावातली एवढा माल निघतोय.
बावारत्या बावारत्या माल निघतोय.
भाजीपाला म्हणलं की एक दिवस आड तोडा असतोय.
हो, एक दिवस.
तुम्ही तोडा एक दररोज का करताय हे जर मला कारण सांगा सर.
नाही, आम्ही एक दिवस गॅप केला, जरा म्हटलं आता उद्या त्याला एक गॅप करून परवा दिवशी तोड्या.
हां हां.
तर परवा दिवशी तोडत म्हणतोय ते एवढा मोठा झालाय आणि ते एवढा मोठा झाला, एवढा मोठा.
किती किती लांबडा? सहज सहज हात लांबडा करते, 2 फुटात हात करताय तुम्ही.
होय, एवढा मोठा गॅप गॅप होतो आपला.
तेवढा एवढा मोठा दोडका होतो एक दिवस गॅप ठेवल्यावर.
आता ही वाटते साईज का नाही, ती साईज सकाळी तोडा येतात.
हां, उद्या सकाळी तोडा येत्या.
सकाळ वाट रात्रीच फरक पडतोय, पाणी सोडलं का नाही रात्रीच फरक पडतोय.
हां, आता पाणी तुम्ही सोडताय किती सर? पाणी तर एकदम कमी आहे म्हणताय,
पाणी कमी आहे, आम्ही 2-3 तासच सोडतो, पाणीच नाही आता.
ते पण जुनं ड्रिप आहे ते, है की नाही?
ते बघ 2 ड्रिप आहे ते. आणि ते बी काय काय ठिकाणी पडतंय, काय काय ठिकाणी मग गॅपच आहे, गॅपच
गॅपच आहे.
आता सर आता खाली बघा सगळं
आहे
आता जर खाली बघितलं तर पूर्ण
बघा, सगळं बघा,
पूर्ण खाली कोरडं आहे.
कोरडी जमीन आहे.
हे सगळं कोरडं आहे.
मुळी जर बघायला गेलो पूर्ण कोरडी जमीन, फक्त जिथं रोप आहे तिथंच तेवढं पाणी, तिथंच ओल आहे.
हे बघा तेवढंच ओलं आहे, हे बघा.
हा बोल,
तर हे बघा सगळे कोरडंच आहे जमीन
कोरडी जमीन आहे, जमीन
पूर्ण कोरडं आहे, पाणीच.
सगळे.
कोरडी आहे. म्हणजे वैसटी वैदिक मध्ये जर काही शिकायचं असेल तर हे शिकायला पाहिजे की कमी पाण्यात जर शेती करायची असेल तर
होय, करायचं. होय,
त्यासाठी होते.
SCTवैदिकची शेती केली पाहिजे.
होय. आणि आमचं पाणी तर असतं नाही, मग मला वाटतं 60-70 किलो माल गावला आता आपला.
हा, गावला असा म्हणजे अजून आपल्याकडे लईच पाणी कमी आहे, प्रमाणापेक्षा पाणी कमी आहे.
लय म्हणजे पाणी म्हणजे काय पाणी नाही आम्हाला वाटतं.
एवढ्या टेम्परेचरमध्ये जर पानाची काळोखी सर जर बघायला गेलो तर काळोखी कशी आहे हो?
जबरदस्त
बरोबर ते लावलं एकदम.
तेल लावलं का चमकते पान. आणि पान कसलं झालं बघा. जर पेट्याची संख्या जर बघायला गेलो कशा तो पेट्यात आहे का?
होय, चौकोन होता.
खाऊ गिरायकांना देत आहे नाही, स्वतः हात विक्री करताय.
हो, चालतं. होय, पप्पा स्वतः
त्यांची प्रतिक्रिया काय खाणाऱ्या गिरायकांची?
ते म्हणतात तुम्ही दोडका कुठला करता, आम्हाला व्हरायटी सांगा दोडक्याची.
बर.
आम्ही म्हटलं दोडका एकच करतो ते, तो दोडक्यात काय बदल नाही, तर आम्ही तर खातं वेगळं वापरते.
हां हां हां
मग त्याने आम्ही सांगितलं, तर त्यांनी पटन झालं.
हां.
म्हटलं तुम्ही एकदा वापरा, म्हटलं एका वापराला वापरून बघा, तर मला काय फरक वाटला तर तुम्ही दुसऱ्या याला वापरा.
म्हणजे तुम्ही इतरांना पण प्रचार करताय की बाबा हे वापरून बघा म्हणून.
हा करतोय. होय, आता आम्ही म्हणजे शेतकरी कुठला, आम्ही लहानच शेतकरी, आम्ही एवढं मोठे शेतकरी नाही आमच्या गावात. तर मग आता दुसरी मोठी शेतकरी आहेत का नाही, ते बी दोडका बिडका करते की, त्यांचा कुठला दोडका येतोय, ते येतो एवढा एवढा येतो या, आणि ते दोनच होते, जून होते.
बर बर. हां हां हां. हां, काय होते? जून होते.
होय
बर. आपला जर सगळ्यात मोठा जर दोडका काढायला गेलो, एक सगळ्यात मोठा एखादा दोडका बघा बरं सर.
होय
हा एवढा आहे, हा लांबडा आहे.
इथं इथं इथं
काढा सर, काढा सर, ते दोडका काढा, काढा बरं सर. किती लांबीला जरा बघा बरं. बघा बरोबर तुमच्या इथं कोपरा आहे, कोपऱ्यापर्यंत गेलेला आहे. किती लांब झाले बघा.
इथं इथं इथं
है का?
होय,
साईज जर बघितलं सर अगदी पायपातनं घातले म्हणजे अशी <laughs> एक शेवडी माल आहे, है का
जबरदस्त आहे. होय
आणि आणि किती आहे बघा देखनापणा किती आहे बघा आणि याचा शिरा किती आहे, ग्लेजिंग किती आहे, ग्लेजिंग.
नाही? स्टेट आहे. काटे जर बघायला गेलो ग्लेजिंग जबरदस्त आहे,
आणि हे एवढं टेम्परेचर असून तर त्याचं सोकलाय का बघा, म्हणजे किती म्हणजे हे वाटतंय बघ.
होय
हा एवढं टेम्परेचर
म्हणजे कवकवीत दिसतोय, फ्रेश आहे, फ्रेश आहे माल,
ओके.
फ्रेश आहे. आता एवढं टेम्परेचर केमिकल कसं सोकतंय जनवाड बरोबर, पण
सुकते लगेच, म्हणजे जुनाट वाटते, जुनाट. सर म्हणले जसं तसं जुन दिसतोय प्लॉट. हे बघा बरं, मोडून बघा बरं.
देठ आणि ते आपल्या इथं मोठा आहे.
एकदम फ्रेश मोठा
हा हे देठ बघा बरं.
आता रासायनिक करते का नाही,
हा
बारीक
देठ एवढा असतो या आणि दोडका त्याला एवढा, म्हणजे 1 फूट म्हणायचं
हा, <laughs> म्हणजे त्यांच्या दोडक्यावर आपला नुसतं देठ आहे,
देठ आहे.
देठ आहे.
देत आहे, होय. बरोबर, होय, बरोबर.
खरं कुठं आहे? ह्यांचा केमिकलवरचा एवढा दोडका असतोय, देठा सकट तेवढा दोडका असतोय.
दोडका तर तेवढा देत तेवढा, होय.
म्हणजे आपला सर एका इतीचा नुसता देठ आहे.
देत आहे, होय.
बरोबर.
मग ते देठ एवढा मोठा असेल तर सर दोडका किती मोठा असेल आणि त्याची काय चव असेल?
दोडका मोठा देत तेवढा मोठा.
हा, आहे की नाही?
होय, एक नंबर तो जबरदस्त.
काय ती दोडका, काय ती पान एकदम
होय
सगळं सगळं
ओके म्हणले म्हणे. हा, एकदम
होय,
एकदम ओके मध्ये.
ओके.
एकदम एकदम ओके मध्ये.
जरा दोडका मोडून दाखवा सर जरा.
दोडका मोड भ्या वाटतंय.
का बरं?
<laughs>
<laughs>
हा हा.
हा हा, यातलं जर गर बघायला गेलो सर, हा हे जी काठी बघा सर, ही साईडची जर काठी बघायला गेलो, काठी कशी बघा, लक्षात येते बघा.
हम्म. ठच भरलं.
आहे का सर? खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय वाटतोय तुम्हाला? SCT वैदिकवरचा खर्च काय वाटतोय तुम्हाला?
खर्च म्हणजे तसं आपण करायला गेलो खर्च काहीच नाही आला.
काहीच नाही.
काय काय नाही.
बरेच शेतकरी म्हणतात की SCT वैदिकची उत्पादनं महागडे आहेत, परवडत नाही.
नाही आता आमची ते एक रासायनिक वाले नाही, ते घालतात एक 5-5 हजार खर्च घालतात आहे आणि किती 20 हजार काढतात, 20,000 20,000 काढतात.
हां हां हां, 5,000 रुपये घालून 20,000 रुपये काढतात. बर,
आपण किती एक आता आम्ही ह्याला 5,000 5,000 घातले, 5 ते 6 हजार घातले.
तेवढंच घातलं. हां
होय, आणि मला वाटतं एक 5,000 लागेल, म्हणजे एक 10-12 हजार झाला.
हां,
तर आमचा रोजचा 40 किलो माल निघतोय.
दररोजचा 3,000 रुपये आपला इन्कम आहे.
हा इन्कम दोन
म्हणजे त्यांचा टोटलमध्ये 5-10 हजार रुपये होणार आहे, ते आपले 3 दिवसात होत्यात.
3 दिवसा होते. होय, 3 दिवसात
आणि आपला इन्कम टोटल जर हिशोब काढायला गेलं तर 1,30,000 रुपये होत्यात आणि त्यांचे 20 ते 25 हजार रुपये होत्यात.
1,30,000 होते. होय,
म्हणजे नेट इन्कम जर काढायला गेलं तर 1 लाख रुपये आपल्याला एक्स्ट्रा मिळतात.
एक्स्ट्रा मिळते. होय, बरोबर आहे.
म्हणजे वैदिक फायद्याचे का तोट्याचे सर?
तो फायदेच आहे, फायदे आहे.
आहे की नाही?
एक नंबर.
आपल्या भागातले जे काही शेतकरी आहेत सर आता, की भाजीपाला असू देत किंवा ऊस शेतकरी असू देत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
होय, तिने काही रासायनिक सोडून आपलं हे वापरलं पाहिजे, SCTवैदिक वापरलं पाहिजे, तरच फायदे आहे, नाहीतर मग काय तोट्यात सगळे म्हणायचे रासायनिक वापर.
हां, फायद्याचं आहे की नाही? आता बऱ्यापैकी शेतकरी सर लॉसमध्ये आहेत की शेती नको म्हणतात आपल्याला, शेती म्हणजे आता नको नको रे बाबा म्हणायची वेळ आल्या लोकांनी, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो, लॉसमध्ये. होय, नको नको नाही, बरोबर आहे. होय, तिने आता वापरलंच पाहिजे, वापरलं पाहिजे ट्राय करून.
आहे की नाही? एकदा ट्राय करून घ्यायला बघायला काय हरकत आहे तुम्ही?
आणि आता ही शेतकरी काय शेतकरी ऊस आणि ते करते.
हां
आता आमच्या इथं पाण्याची कमतरता, आम्ही ऊस काय करत नाही, कारण दोडक्याच तुम्हाला म्हणजे दोडक्याचा माल निघाला तुम्हाला पैसे पैसे होते.
हां हां, आणि कमी दिवसात जास्त उत्पादन मिळते सर.
कमी हिसाब आहे, 2-3 महिन्यात तुम्ही लाख रुपये काढता, लाख 1.5 लाख रुपये काढते ते तुम्ही सहा सहा गुंठे लय बराच फरक पडला.
हां हां, आणि ते पण 6 गुंठ्यात काढले सर. आणि हे जर 1 एकर असतं तर किती रुपये झाले असते? 7 7 7 चुकून 42, म्हणजे 7 पट, म्हणजे 7 लाख रुपये झाले असते सर एकर असतं तर.
जास्त जास्त बेचे 7 पट, 7 लाख, 7 लाख.
किती? 7 लाख रुपये नेट प्रॉफिट झाला असता तुमचा.
होय
ऊसात 7 लाख रुपये नेट प्रॉफिट व्हायला किती एकर ऊस पाहिजे माहिती आहे का सर?
आणि वर्ष
5 ते 6 एकर ऊस पाहिजे.
होय, बरोबर.
खरं खोटं आहे?
होय होय, नाही नाही, रिझल्टच असा आहे आणि बघण्यासारखं आहे रिझल्ट.
बरोबर आहे ना? का मी म्हणतो म्हणून नुसतं होय म्हणताय तुम्ही? खरं आहे का नाही? आता जर पाठीमागं बघायला गेलो, पाठीमागं बघा, हे पाठीमागे जरा झूम करतो सर, सगळे दोडकीच लागलेत बघा मागे, आहे का?
दोडके लागले, दोडके लागले.
म्हणजे प्रत्येक स्टेजमध्ये ह्या दोडकी आपल्याला बघायला मिळतात.
होय,
आणि एवढं टेम्परेचर आणि पाणी कमी असून सुद्धा, कमी असून.
पाणी कमी
आणि आठवड्याला आम्ही याला सॉइलच्या जर एक 200 मिनिट सुटते आठवड्याला.
कायमस्वरूपी आहे का नाही?
काय म्हणजे आमच्या
आणि फवारणीसाठी काय काय वापरलं सर?
फवारणी आपलं फूड चार्जर, एनर्जी बुस्टर एवढंच.
हां हां, एवढंच वापरलं.
दुसरं मग काय, होय, दुसरं काय वापरलं,
बरं, ह्याच्या बाकीच्या इतर फवारण्या काय घ्याव्या लागतात का ह्याला?
दुसरं काय नाही, मग काय वापरलेलंच नाही आम्ही याला.
काहीच नाही, नाही ना?
नाही नाही,
म्हणजे आपण जे काही खर्च केला ते अगदी मातीवर खर्च केला, पोषणावर खर्च केला, त्यामुळं रोगाचा प्रादुर्भाव होत नाही.
माती खर्च पोषणा खर्च केला. होय.
तर तुम्ही तुम्ही सॉईलच्या टेक्नॉलॉजीकडे वळाला कसं सर? कशी माहिती काय आली तुम्हाला?
तर आम्ही म्हणजे आमचा आत्तीचा मुलगा आहे, त्यानं वापरलेलं, ह्याला कलिंगडाला वापरलेलं, ते कलिंगडाची मोठी झाली, त्यानं त्याला फरक पडल्यानंतर मग आम्ही सरांपाशी गेलो.
हां, बर बर, हां हां बर,
असं म्हटलं जरा दोडक्या पीक करायचं.
हां
मी पहिल्यापासून आमचं दोडका करायचं डोक्यात होतं.
हां
मग ह्यांच्यापाशी गेलो, ते म्हटलं असं तर आपलं खात वापरा SCTवैदिक काय ते.
हां, बर, हां.
मग ते आम्ही वापरलं, मग त्यानं फरक पडला आपल्याला.
तेव्हापासून तुम्ही कंटिन्यू वापरायला लागला.
कंटिन्यू वापर.
कमी क्षेत्रातल्या आणि कमी पाण्याच्या शेतकऱ्यांना जर हा अनुभव जर तुमचा ऐकला तर खरोखर चकित होण्यासारखा अनुभव आहे आपला.
होय. हा सर, आमचं एक टार्गेट आहे. आम्ही पहिलं रोपा लावायला म्हणलेलं पाण्यात कमतर आम्ही बोरिंग मारायचं.
हां हां हां
आम्हाला एक पाण्यानं सांगितलंय 600 फूट पाणी काढून तुम्हाला देणार.
हां,
मग तेव्हा पहिला वाटलंच नाही येईल असं, मग आम्ही पाक दुःखीत होतो, कारण पाण्याशिवाय काय काय करता येत नव्हतं.
बर, हां, काय करता येत नाही, बरोबर आहे.
मग आता आम्ही एक महिनाभर चालला का नाही, आपलं बोरचं पैसे निघते ते, मग
हां हां,
या पैशात बोर मारायचं.
बोर मारायचा बा.
म्हणजे मालामाल होत आहे म्हणा ह्या वेळेला.
मला बोर मारायचा.
हा <laughs> नक्की नक्की सर, 100% तुम्हाला लखपती केल्याशिवाय SCTवैदिक सोडणार नाही.
होय.
आणि कमी क्षेत्रात लखपती व्हायचं असेल तर SCTवैदिक शिवाय पर्याय
पर्याय.
पर्याय नाही.
नाही.
होय.
ओके, तुम्हाला मार्गदर्शन कुणाच मिळालं?
कंटिन्यू वापरतो आम्ही. शिवाय
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, नाव शिवाजी चव्हाण, राहणार तहसील, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां,
शॉपचं नाव सायन विद्या गुरु. कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
पर्याय नाही.
होय.
Okay, thank you, best of luck sir.
चालतं, ओके.